जरांगे पाटलाची हवा संपली, माणसं मुंबईला येणार नाही.
जरांगे पाटलांची हवा संपली आहे, माणसं मुंबईला येणार नाही, पहिल्यासारखी गर्दी आता जमणार नाही, अशा पद्धतीच्या चर्चेंना उधाण आलंय. काय खरं सत्य? खरंच जरांगे पाटलांच्या पाठीशी तितकाच समाज आहे का? मुंबईवारी तेवढ्याच ताकदीनं होईल का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
आजच्या दौऱ्याचे नुसते व्हिडिओ बघा, अख्खे रस्ते जाम आहेत. नुसते जरांगे पाटील रस्त्यावरून चालले तर फाट्यावर अख्खी गावची गाव आले.
खरं तर मनोज जरांगे पाटलांचा लढा 2 वर्षापासूनचा सुरू आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी हा माणूस झगडतोय, लढतो आहे, पडतोय. उपोषण, दौरे, गाठीभेटीच्या माध्यमातून खरं तर हा लढा तितक्याच ताकदीनं तेवत ठेवायचं काम सुद्धा सुरू आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून जरांगे पाटलांनी हा लढा तसूभरही पाठीमागं हटू दिला नाही किंवा त्याची धग कमी होऊ दिली नाही. जरांगे पाटील लढत राहिले अगदी सुरुवातीपासून. गोळ्या झाडल्या तरी हा माणूस पाठीमागं सरकला नाही. मराठ्यांसाठी खरं तर जीवाचं रान करायला तयार झाला तो माणूस म्हणजे जरांगे पाटील. आता पुन्हा एकदा येत्या 27 ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. 29 ऑगस्टला मुंबईमध्ये जाऊन आझाद मैदानावरती मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील बसणार असल्याचं कळतंय. मात्र या निमित्तानं चर्चेला उधाण आलंय की जरांगे पाटलांची ताकद आता कमी झाली आहे, पुन्हा माणसं गोळा होणार नाहीत, माणसं मुंबईला येणार नाही, पहिल्यासारखी मुंबई वारी आता होणार नाही. अशा चर्चा जरी होत असल्या तरी सुद्धा गावाखेड्यामध्ये आजही जरांगे पाटलांच्या पाठीमागं प्रचंड मोठा मराठा समाज आहे. काही समाज वगळला असेल, मात्र जरांगे पाटलांच्या शब्दाला प्रमाण मानून चालणारा मोठ्या बहुसंख्य समाज खरं तर गावाखेड्यात आहे. आजही गावाखेड्यातली तरुण पोरं जरांगे पाटलांच्या शब्दावरती लढायला तयार होतात, उभं राहतात आणि जरांगे पाटील म्हणतील तसं असं म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहतात. हीच ताकद जरांगे पाटलांची आहे आणि त्यामुळं जरांगे पाटलांची ताकद कमी झाली आहे असं म्हणण्यापेक्षा जरांगे पाटलांची ताकद आता वाढायला सुरुवात झाली आहे. मराठा एक झालाय, मराठा एकवटला गेलाय. मग कोट्यावधीच्या संख्येनं जरांगे पाटलांनी मराठा समाज गोळा केला, जमवला आणि वेळोवेळी हे सिद्ध सुद्धा करून दाखवलं. कोट्यावधी मराठा बांधवांची सभा असो, कोट्यावधी मराठा बांधवांचा दसरा मेळावा असो किंवा मग कोट्यावधी मराठी बांधवांची मुंबई वारी असो, या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी कायम मराठा बांधव एक असल्याचं सिद्ध केलंय. आता पुन्हा एकदा नव्यानं याच गोष्टी सिद्ध करायची गरज नाही असं सुद्धा जरांगे पाटील म्हणतात. पण आता येत्या 27 ऑगस्टला जरांगे पाटील ज्या वेळेला मुंबईकडे निघतील अंतरवली सराटीमधून आणि 29 ऑगस्टला मुंबईमध्ये पोहोचतील त्यावेळेला मात्र लक्षात येईल की खरंच जरांगे पाटलांची ताकद कमी झाली आहे का, जरांगे पाटलांच्या मागं मराठा समाज राहिला नाही का? हे जे प्रश्न उपस्थित होतात त्याची उत्तरं येत्या 27 ऑगस्टला मिळतील यात तीळ मात्र शंका नाही. भेटूया वेळोवेळी अपडेटसह, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.